Shree Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री स्वामी समर्थ यांचे काही विचार पाहणार आहोत. हे स्वामी समर्थांचे विचार तुमच्या मनाला नक्कीच शांती देतील, तुमच्या मनातील असंख्य प्रश्नांना नक्कीच हे चालना देतील आणि तुमचे जीवन सुखमय करण्यासाठी हे स्वामींचे विचार नक्कीच मार्गदर्शक ठरतील. चला तर पाहूया हे स्वामी समर्थांचे विचार कोणकोणते आहेत.
स्वामी समर्थांचे 10 विचार खालीलप्रमाणे. 1. जो श्रद्धेने माझे नाव घेईल, त्याच्या आयुष्यात अडथळे कधीच टिकणार नाहीत. 2. मनाची शांती हवी असेल तर अहंकार सोडून भक्ती करा. 3. परमेश्वरावर विश्वास ठेवा, तुमच्या सर्व समस्या आपोआप सुटतील. 4. धैर्य आणि श्रद्धा हीच खरी संपत्ती आहे, जी कोणत्याही परिस्थितीत मदत करते. 5. अरे बाळा, उदास असशील तर माझे नाव घे. 6. दुःखी असशील तर माझे ध्यान घे. 7. मार्ग भेटत नसेल तर माझे विचार घे. 8. एवढ्याने समाधानी नसशील तर बाळ. 9. माझ्या नावाचा जप करा. आणि 10. भक्तांना मदत करा.
स्वामी समर्थांचे हे 10 विचार तुम्हाला कसे वाटले? स्वामी समर्थांचे असेच नवनवीन विचार पाहण्यासाठी swamisamarthmaziaai या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसेच बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. यामुळे आमचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचत राहतील. श्री स्वामी समर्थ.